नारा राजभाऊ तुमच्या आवाजामध्ये.
वा वा. बोल बजरंग बली की हे बघा, ज्यांनी सकाळपासून काही खाल्लं नसेल त्यांनी नाही म्हटलं तरी चालेल, कारण का ऊन झालंय, एखाद्याचा बीपी फिबी वाढल.
जय.
पण ज्यांनी खाल्ले दोन घास त्यानं मात्र मनापासून अंतकरणापासून देवाचं नाव घ्या. देवाचं नाव घ्यायला काय कंटाळा करू नका.
राजूभाऊ, राजभाऊ, लाल कास्टूमच्या पैलवानचं नाव काय?
बोला.
सागर देवकते.
सागर देवकते,
गाव कुठे सराव करतोय?
शाहूपूर, मला वाटतं गंगावेसला सराव करतो,
गंगावेस, गंगावेसला.
गंगावेश.
बरोबर का?
विश्वास हरुगले वस्तांचा पठ्ठा.
हा, आणि गाव त्याचं
एक तगडी कुस्ती, अतिशय सुंदर.
बारामती जवळ, हा इंदापूर तालुक्यातला आहे.
इंदापूर तालुक्याचा देवकते.
हो
इंदापूर तालुका, माळशिरस तालुका, पैलवानांची खान प्रत्येक घरामध्ये.
हो.
बरोबर आहे. एक मिनिट, एक मिनिट. पैलवान, पैलवान, पैलवान. हा बरोबर. 1 पॉईंट.
स्कोर सांगा.
नाही नाही, एक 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 एक.
1-1.
हा,
शेवटचा कोणाचा आहे?
तुझा शेवटचा आहे आता.
ब्ल्यूचा शेवटचा आहे.
मंगेश, माझ्या लक्षात आलं. ब्रेक झाला का? रक्त आलं?
घाम घाम.
चॅलेंज घेणारा जागतिक दर्जाचा पैलवान आहे.
नाही नाही, त्याने घेतलेलं चॅलेंज ओके होतं.
डोक्यात, रक्तात, विचारात कुस्तीच आहे. येड्या गबाळ्यासारखा दिसतोय पण प्रचंड हुशारी आहे ती.
एक एक नंबर.
आणि 2 गुणाची कमाई सागर देवकतेनं केली आहे. 3-1 असा स्कोअर चालू आहे. भाऊ, ही कुस्ती जर मैदानी घ्यायची म्हटलं का तर या कुस्तीला कमीत कमी 50,000च्या पुढून लागतं. एका एका साईडला 25-25 हजार दिल्याशिवाय पोरं करत नाहीत.
राजभाऊ, 2 अधिक 2 ची कमाई झाली.
हा वा.
बसवणं आणि भारंदाज मारणं.
हा,
राजभाऊ, तुम्ही कमी किंमत सांगितली. ही कुस्ती लाखाची आहे.
नाही आपल्या भागात
नाही, आपल्या भागात 50ला खेळत हे येतच नाहीत ना.
नाही ते 1 लाखाच्या घरात कुस्ती जाईल अशी तुल्यबळ असतात.
1 लाखाचे पैलवान आहेत. कर दो सोने के टुकड़े हजार, उसकी कीमत कम नहीं होती.
वा वा.
सोना ये असली माल है बाजार का.
हो
1,30,000 रुपये तोळा सोना आहे. त्याच किमतीत या लेकरांची कुस्ती होते.
हो.
खरंय की? पुन्हा 4 गुणाची कमाई.
अतिशय सुंदर. थोडं टाळ्या वाजवा. नंदरुगकरांना एक पर्वणी आहे. मी मगाशी म्हणलो बोललो नाही.
रोहन पवारची.
अहो, दुहेरी पट काढलं, 125 किलोच्या पोराला नेऊन बाहेर टाकलं.
हो, पुन्हा 2 गुण आणि परत फलंदाज.
4 गुण, परत 2 गुण, परत
अरे दाब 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 दाब.
हेड बघा, हेड हेड बघा, हेड Head. Yes. आता का कुस्ती सोडवली गेली? डोकं हे झोनच्या बाहेर होतं म्हणून ती कुस्ती सोडवली गेली, अन्यथा ते मध्ये असलं असतं तर ते व्हॅलिड होतं. झोनच्या बाहेर डोकं, त्याची व्हॅल्यू 0. 2 गुण दिलेले आहेत रेडला.
एक मिनिट, स्कोर सांगा.
गुणफलक 4.
5-13.
अतिशय सुंदर.
लाल 5, निळा 13.
5-13. आता ह्याच्यात टेक्निकल सुपरिटी होण्यासाठी 10 गुणाचा फरक लागतो. 5-15 जरी झाले तर तिथं कुस्ती थांबते. एक चांगली लढत. ही लढत पाहण्यासाठी आतुर असणारे सर्व प्रेक्षक, या कॉलेजच्या सर्व प्राध्यापकांनी कुस्ती संपली.
आणि पुन्हा पट काढून कब्जा आणि पुन्हा टाळ्या टाळ्या टाळ्या.
भाऊ या कॉलेजचा पैलवान सलग 10 गुण घेऊन विजयी झाला. एका गरीब घरचा पैलवान रोहन, त्यांना दाखवून दिलं की ह्या कॉलेजच्या सर्व प्राध्यापकामध्ये, गुरुजनामध्ये आणि संस्था.